शासकीय जागेवर मागील पन्नास वर्षापासून वास्तव्य करणाऱ्या मागासवर्गीय लोकांना सरकारकडून सुरू करण्यात आलेल्या रमाई घरकुलाचे अनुदान वाटप करावे या मागणीसाठी इच्छुक लाभार्थ्यांकडून नळदुर्ग नगर परिषदेसमोर लाक्षणिक उपोषण सुरू करण्यात आलंय. इच्छुक लाभार्थी शासकीय जागेवर वास्तव्य करून असल्याने त्यांना अनुदान दिले जाऊ शकत नाही असा पवित्रा नगरपालिका प्रशासनाने घेतला आहे. वास्तविक पाहता एकोणीसशे पंच्याण्णव पूर्वीपासून राहणाऱ्या निवासितांना जागेचा कबाला देण्याचे शासन अध्यादेश असताना प्रशासनाकडून यात वेळ काढूपणाची भूमिका बजावली जात आहे असा आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे.
आज नळदुर्ग या ठिकाणी जे दलित उपोषणाला बसलेले आहेत तर हे एकोणीसशे पंच्याण्णव पूर्वीचे आहेत आणि बऱ्याच वर्षांनी वर्ष झाले म्हणजे सत्ताधारी लोक त्यांना आश्वासनं देतात की तुम्हाला नावावर करून देऊ, पण अद्याप कुणी याची दखल घेतलेली नाही. त्यापैकी जे अच्छे दिन येतील म्हणून सांगितलं मोदी सरकारनं, तर ते अच्छे दिन म्हणजे आम्हाला घरं काढून बाहेर फेकलं गेलं दलित त्यांना त्यांना नोटीस दिल्या गेल्या. तर ह्या लोक जे पंच्याण्णव पूर्वीच्या शासनानं जे आर केलेला की त्यांना कबाले द्या, परंतु कुणीही त्याची दखल घेत नाही, त्याची अंमलबजावणी होत नाही. तरी माझी एवढी विनंती आहे की ह्या सर्व लोकांना हक्काचे घर मिळवून देण्या द्यावे, एवढी मी सर्व दलितवासियाकडून विनंती करते.
दरम्यान प्रशासनाने लाक्षणिक उपोषणाची दखल तात्काळ न घेतल्यास येत्या काळात प्रशासनाविरोधात आंदोलन तीव्र करण्याचा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला आहे.
आज नळदुर्ग नगरपालिकेच्या समोर जे दलित बांधव उपोषणास बसलेले आहेत, त्या उपोषणास शहर राष्ट्रवादीचा संपूर्णपणे पाठिंबा आम्ही जाहीर करत आहोत. गेल्या सत्तर ऐंशी वर्षापासून हे दलित बांधव त्यांना घरे मिळावी, त्यांना शासकीय योजनेचा लाभ मिळावा यासाठी ते झगडत आहेत, पण शासन दरबारी त्यांची कुठलीही दाद घेतली गेली नाही आत्तापर्यंत. तर ह्यापुढे जर शासन योजने शासन दरबारी जर त्यांना दाद नाही घेतली गेली तर शहर राष्ट्रवादीच्या वतीने पूर्ण राष्ट्रवादीच्या जिल्हाभर आम्ही ह्या ठिकाणी आंदोलन उभा करू.
S B N Maharashtra, Osmanabad.